जर सर्वसामान्य शेतकरी खेडेगावातून इथं यालाय, 10-10 वेळेस चक्रा मारायला आणि एक अपंग 4 दिवस झाला अपंग यालाय, तो साहेब म्हणतो की अशा पद्धतीने मी येत नाही, सोमवार येतो, मंगळवार येतो, बुधवार येतो.
MANTHA गटविकास अधिकाऱ्याच्या दालनासमोर संभाजी ब्रिगेडच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले व संबंधित गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. पंचायत समिती MANTHA येथील मगरारोहिया कर्मचारी यांच्याकडून नागरिकांना अपमानास्पद वागणूक व इतर काही तक्रारी या निवेदनामार्फत देण्यात आल्या. यावेळी संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष बालासाहेब खनवे, संतोष वाघमारे, गोविंद मानुरकर, आकाश खेत्रे, निलेश चव्हाण, रामेश्वर गिराम, श्रीहरी खराबे, विठ्ठल खराबे, अप्पासाहेब गिराम, सचिन शेजूळ, राम खराबे, दत्ता पवार, योगेश वायाळ, प्रदीप उगले, सुरेश वायाळ, माऊली वाडेकर, कार्तिक चव्हाण शेतकरी बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
इथं मस्टर सुद्धा मी चेक करण्यासाठी जे काही अटेंडन्स रजिस्टर आहे त्याची सुद्धा मी मागणी केलेली आहे. त्याच्यानंतर जे काही काल जे वर्तन केलं तुमच्या कर्मचाऱ्यांनी, हे कधी हजर होते? काल फक्त मीटिंगचं कारण झालं, याच्या आधी कधी हजर होते मला सांगा तुम्ही. मागच्या 15 दिवसामध्ये कोणते मी तुम्हाला अटेंडन्स रजिस्टर बी माझ्याकडे आणि प्रत्यक्ष तुम्हाला इथं 10चा त्याच्यानंतर 12-1 वाजता 4चे फोटो आहेत माझ्याकडे की ज्या दिवशी इथं अशा अशा पद्धतीने हजर होते म्हणून तुम्ही सांगा मला त्या दिवशी कोणते कर्मचारी, त्या कर्मचाऱ्याच्या नावासकट सांगतो मी की कोणत्या कोणत्या कार्यालयामध्ये आपण कोणत्या कोणत्या विभागामध्ये कोणते कोणते कर्मचारी कोणकोणत्या दिवशी हजर होते आणि मस्टरवर कोणकोणते होते हे सुद्धा मी तुम्हाला लिखित देतो, मी तोंडी बोलत नाही तुम्हाला. अजून काय बोलायचं तुम्हाला? आम्ही फक्त त्या खुर्चीला कशासाठी निषेध करायलो, कारण की जर सर्वसामान्य शेतकरी खेडेगावातून इथं यालाय, 10-10 वेळेस चक्रा मारायला आणि एक अपंग 4 दिवस झाला अपंग यालाय, तो साहेब म्हणतो की अशा पद्धतीने मी येत नाही, सोमवार येतो, मंगळवार येतो, बुधवार येतो, 4-4 5-5 दिवस सर्वसामान्य शेतकरी अपंग लोक यायले आणि तुम्ही डायरेक्ट म्हणतात की बीडीओ साहेब आज नाही हजर, 2 दिवसांनी काही काम असलं तर सह्या करण्यासाठी 2 दिवसांनी या, पुन्हा 2 दिवसांनी येतो, पुन्हा 4 दिवसांनी काहीतरी वेगळंच उत्तर भेटतंय. आणि प्रत्यक्ष जर सरसेनापतीच जर हजर नसेल तर आपण शिपायाकडून काय अपेक्षा करणार आहे?